हे आपण एक्सप्लोर करायला निघालेलो आहोत पहा. तर ह्याच्या आतमध्येच ते मॉस्क आहे जे आज आपण बघायला निघालेलो आहोत. Cairo, the city is more than the pyramids. Security आहे पहा <clears throat> सगळीकडे, जिथे जिथे तुम्ही egypt कायरोमध्ये अट्रॅक्शन्सना भेट देणार तिथे खूप सारे सिक्युरिटी चेकिंग पॉईंट्स पार करूनच तुम्हाला जावं लागतं. हे पहा किती ब्युटिफुल आहे, हे बाहेरूनच इतकं सुंदर आहे. फ्रेंच राजाने ते घड्याळ दिलेलं आहे त्या साईडला हे पहा, हे ते घड्याळ दिसतंय ते फ्रेंच राजाने दिलेलं आहे. आणि हे जे तयारी सुरू आहे ही कुठेतरी वेडिंग आहे आज, कुठलं तरी कुणाचं तरी त्याची तयारी आहे. तर आता आपण इनसाइड the mosque जाणार आहोत. तर मंडळी, मॉस्क अलबास्तामधून आताच आपण बाहेर पडलेलो आहोत आणि एक मी तुम्हाला सराउंडिंग एरिया दाखवते. इतका कूल आहे, इतका सुंदर आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय डोंगरामध्ये हे असं मॉस्क केलेलं आहे. खूप छान आहे, सुंदर ही ठिकाण आहे. तर egyptमध्ये फक्त ममीज नसून ममीज, पिरामिड्सपेक्षाही इतर गोष्टीही पिरामिड्स आहेतच, पण त्याहीपेक्षा खूप साऱ्या गोष्टी इतरही पाहण्यासारख्या आहेत. तर मंडळी, आता आपण कायरो सिटीचं व्ह्यू उंचावरून इतक्या पाहणार आहोत. इथून आपल्याला पिरामिडसुद्धा दिसतात, कायरो सिटीसुद्धा दिसते. तर आता आपण हा पॅनोरामिक व्ह्यू आता आपण पाहणार आहोत. नको, हे पहा मंडळी, पिरामिड्स दिसले का?
आमचं guide.
Hello guys.
What's your name?
Hello guys, my name is Muhammad. It's my pleasure to have a tour with my lovely guest from UK. Habibi, come to Egypt. <laughs>
या भिंतीच्या पलीकडे ना egypt चं मेट्रो स्टेशन आहे भिंतीच्या पलीकडे. आणि आता आपण बघायला निघालेलो आहोत हँगिंग चर्च. हँगिंग चर्च बघायला निघालेलो आहोत. The first Islamic capital of Egypt.
That's the first Islamic capital.
तर मंडळी, मॉस्क पाहिल्यानंतर आता आपण चर्च बघण्यासाठी आलेलो आहोत. आणि तुम्ही हे माझ्या मागे बघताय, हे सगळं छोटंसं मार्केट आहे. अगोदर चर्चला भेट देण्या अगोदर हे <clears throat> जो रस्ता चर्चकडे गेलेला आहे, हे ओल्ड कायरो आहे. ओल्ड कायरो ना रे? This is old Cairo. आणि हे चर्च आहे, हँगिंग चर्च म्हणतात ह्याला.
بالظبط، يعني نفس الملف.
मंडळी, ह्या चर्चला हँगिंग चर्च का म्हणतात ते आता आपण बघूया. हे पहा, आपण इतके उंचावर आहोत म्हणून याला हँगिंग चर्च म्हणतात. हे पहा, उंचावरती बांधलेलं आहे ना हे, फार जुन्या काळामध्ये, थर्ड सेंचुरीमध्ये, म्हणून ह्याला हँगिंग चर्च म्हणतात.
Careful, you careful too. Original church. मंडळी, जीजस क्राइस्ट जेव्हा लहान बेबी होता त्यावेळेला त्याचं Mother Mary, Joseph and baby Jesus ते इथे थांबले होते. How many months?
3 months.
3 months they were here. So yeah, mind your head, Shankar. त्याला खॅवन चर्च म्हणतात बरं का. ते आता आपण पाहिलं. हे पहा, during the war time priest एका प्रिस्टने त्यावेळेला जो प्रिस्ट होता, हे पिलर आहे ना, ह्याच्यातून रक्त येत होतं. तर ते प्रिस्टने काय केलं माहिती आहे का, ज्या वेळेला इथे टच केलं ते हे फिंगरप्रिंट आहेत त्याचे, त्यावेळेला ते ब्लड थांबलं. काय काय हे पहा, ब्लडचे जे मार्क्स आहेत ते तुम्ही आताही इथे बघू शकता. Egypt market, old कायरोमध्ये आहोत आपण. म्हणजे आत्ताच आपण हँगिंग चर्च बघून बाहेर पडलोय. तर टाईम बाय टाईम इजिप्तवरती मुसलमान लोकांनी, रोमन लोकांनी, ऑटोमन खूप आणि अशा लोकांनी राज्य केलेलं होतं. म्हणून इथं मॉस्कसुद्धा आहेत, चर्च पण आहेत आणि एक इजिप्शियन लोकांनी राज्य करायच्या अगोदर खूप लोक, इजिप्शियन लोकांनी राज्य केल्यानंतर खूप लोकांनी इथं इजिप्तवरती राज्य केलं. त्याचंच आपण एक उदाहरण पाहिलं, चर्च पाहिला, मॉस्क पाहिला. लंच करायला आलेलो आहोत आता आपण. तर आज आपण खाणार आहोत इजिप्तचं national dish. Hello, तर हे एक टाईपचं ग्रिल ब्रेड आहे पहा. आणि आता आपण खाणार आहोत इजिप्तचं नॅशनल डिश कोशरी. वाट बघतोय आपण त्याची. हे आहे कोशरी, इजिप्तचं national dish.
So first thing to eat koshari, you can put some, that's called da'a, which is garlic and vinegar and lemon.
Vegetarian आहे.
Put it here. After that, the chili sauce is coming now. You can stir it like that. Mix all together. Put the tomato sauce on top of the koshari.
तू जास्त पोर करू नको Shankar.
If you like spicy, you can put some spicy on it like that. Then if you like some salt, put it like that. Then stir it all together.
Okay.
So I'll try this.
Yes, it's
That.
vinegar garlic sauce.
What's it called again? That.
That.
हे इजिप्तचं नॅशनल आहे, ट्रेडिशनल डिश आहे आणि खरंच खूप सुंदर आहे.